सध्या एक बंगालच्या उपसागरामध्ये मध्यावर एक क्षेत्र आहे पावसाचं आणि एक अरबी समुद्रात कर्नाटकच्या आणि गोव्याच्या किनारपट्टीजवळ एक क्षेत्र आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आता या दोन्हींमध्ये एक ट्रफ लाईन आहे आणि थोडी मध्य प्रदेशवर एक पावसाचं क्षेत्र आहे. हे जर तिन्ही स्ट्रॉंग झाले तर महाराष्ट्रामध्ये खास करून विदर्भ हा अपवाद सोडता मराठवाड्याचा पश्चिमी भाग म्हणजे यामध्ये बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना या जिल्ह्यांमध्ये पाऊस पडेल.
हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
शिवाय महाराष्ट्र मध्य महाराष्ट्रामध्ये देखील नाशिक, अहमदनगर
हम्म.
या भागातही पावसाची शक्यता आहे.
हम्म, हम्म.
पुण्यामध्ये सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, धाराशिव या या ठिकाणी पाऊस राहणार आहे आणि जवळपास हा सातत्याने चार दिवस राहणार आहे.
हो ना. चार दिवस.
फक्त फक्त जर अरबी समुद्रातील जे क्षेत्र आहे ते महाराष्ट्राच्या दिशेने सरकलं तर या ठिकाणी खूप पाऊस पडेल आणि समजा ते अरबी समुद्रात सरकलं तर मात्र मग पाऊस उघडेल आणि आठ दिवसाचा खंड तयार होईल.
हम्म, हम्म. हो ना. हम्म, हम्म. हम्म, हम्म. आठ दिवसाचा.
हो, जर ते क्षेत्र अरबी समुद्रात सरकलं तर. पण आत्ताचा अंदाज आपला आहे ते महाराष्ट्रावर येणार आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये चार दिवस चांगलं पावसाचं वातावरण राहील.
हम्म. हो का? हम्म, हम्म.
जवळपास उत्तर महाराष्ट्रातही त्याचा प्रभाव राहील.
हम्म, हम्म.
फक्त थोडंफार बुलढाण्यामध्ये किंवा अकोल्याच्याही काही भागात प्रभाव राहील, परंतु पूर्व विदर्भात थोडं त्याचं प्रमाण कमी राहण्याची शक्यता आहे.
हम्म, हम्म.
वाशिम, हिंगोलीलाही थोडा प्रभाव त्याचा जाणवेल, परभणी, नांदेडलाही जाणवेल.
हम्म, हम्म.
आणि कोकण किनारपट्टीला आता आज उद्या संध्याकाळपासून साधारण पाऊस जर ते वातावरण सरकलं आपल्या बाजूला तर खूप पावसाला सुरुवात होईल आणि तीन चार दिवस कोकण किनारपट्टीत सुद्धा खूप पाऊस पडेल.
हम्म, हम्म. हां हां. तर सर म्हटलं अं, बरेचसे शेतकरी मित्रांच्या कमेंट येत आहे की पेरणीयोग्य पावसाला कधी सुरुवात होणार, तर कधी सुरुवात होणार सर पेरणीयोग्य पावसाला?
एक हां पेरणी योग्य पाऊसच हा हा जो पडतोय, पडण्याची शक्यता आहे तो पेरणीयोग्यच आहे.
हम्म, हम्म.
त्या विभागात नक्की या पावसावर पेरण्या होतील, परंतु सध्या तरी एक मोठा गॅप पावसाचा परत सतरा तारखेपर्यंत तयार होईल.
हम्म, हम्म.
म्हणजे तेरा ते सतरा पुन्हा पाऊस कमी होईल आणि मग तेरा सतरा अठरा एकोणीस पुन्हा प्रमाण वाढायला लागेल आणि मग वीस ते तीस तारखेच्या दरम्यान जूनच्या महाराष्ट्रात सर्वां सर्व ठिकाणी पेरणीयोग्य पाऊस होऊन जाईल.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हां, वीस ते तीस. हम्म, हम्म.
त्यामुळे जूनमध्ये जवळपास ऐंशी नव्वद टक्के पेरण्या होणं अपेक्षित आहे.
आणि हम्म, हम्म, हम्म. आणि सर जून मध्ये आणि जुलैमध्ये बरेचसे शेतकरी मित्रांचे कमेंट आहे की जून जुलैमध्ये पाऊस कसा राहणार?
जुलैमध्ये खूप चांगला पाऊस आहे. जूनची सुरुवात थोडी वीक आहे, कारण आता ला निना जरी असला तरी तो अजून सक्रिय झालेला नाही.
हम्म, हम्म. हो ना, हो ना.
कारण एल निनो आता कमजोर झाला आहे, परंतु ला निनाही तेवढा तीव्र नाही आहे आणि तो जुलै पंधरा नंतर तीव्र होत जाईल, जवळपास तो ऑक्टोबरपर्यंत तीव्र राहील.
हम्म, हम्म.
त्यामुळे पंधरा जुलै ते जवळपास सतरा ऑक्टोबर खूप पाऊस आहे.
हां हां आता जे तुम्ही म्हणत आहात समजा चार दिवस पाऊस जोरदार होणार, तर हा पाऊस कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये होणार?
हाच मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र, कोकण, उत्तर महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यात होईल.
हम्म, हम्म,
आणि मराठवाड्याच्या पश्चिमी जिल्हे जे आहेत, म्हणजे यामध्ये बीडचा पश्चिमी भाग असतो किंवा लातूर धाराशिव असतो, छत्रपती संभाजीनगर, जालना असतो, या ठिकाणी पण पाऊस होईल.
हम्म, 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 हम्म.
फक्त ते वातावरण पण सरकणं आवश्यक आहे महाराष्ट्रावर.
हो हो.
आणि काही मॉडेल ते महाराष्ट्र सरकेल असं दाखवत आहेत, ज्याचा आपण आपल्या ज्या मॉडेलवर विश्वास आहे ते मॉडेल त्याला फार पॉझिटिव्ह आहेत, पण काही मॉडेल त्याला फार पॉझिटिव्ह नाही आहेत.
हम्म, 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 हम्म.
त्यामुळे नेमकी काय घडेल हे अजून म्हणजे आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत कळेल.
हो का हो. हम्म. सर, तुम्ही शेतकऱ्यांना तुमच्याकडून काय सांगणार आहात समजा आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून?
शेतकऱ्यांसाठी एक सूचना अशी राहील की पाऊस झाला म्हणून पेरणी करायची घाई करू नये, कारण जोपर्यंत चांगल्या जमिनीमध्ये, कसदार जमिनीमध्ये एक एक वीत ओल होत नाही आणि अर्धा फूट ओल हलक्या जमिनीत होत नाही तोपर्यंत पेरणी करू नये.
हम्म, हम्म, हम्म,
कारण जरी आठ दिवसाचा खंड असला तरी एवढी एवढ्या ओलावर पीक उगून येतं आणि आठ दिवस ते टक टिकू शकतं.
हम्म, हम्म,
कमी ओलीवर शेतकऱ्यांनी पेरण्या करायच्या नाहीयेत.
हम्म. बरं बरं, धन्यवाद सर.
आणि ज्या ठिकाणी ही ओल मी सांगितलेली ओल ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी मात्र नक्की पेरणी करायची आहे.
हम्म, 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 हम्म. ओके, धन्यवाद सर.
ओके, धन्यवाद.